तळाशील बंधाऱ्यासाठी दहा कोटीचं आश्वासन दिलं होतं, तसं राणे साहेबांच्या राज्यसभा खासदार निधीचं पत्र आम्ही दिलं. त्यावेळी आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री आणि त्यांचे वडील मुख्यमंत्री होते. राणेंना श्रेय मिळेल म्हणून आमच्या दुश्मनीसाठी त्यांनी लोकांचा जीव धोक्यात घातल्याचा आरोप आमदार निलेश राणे यांनी केलाय. कासार्डे उत्तर गावठण येथील पुलाजवळील रस्ता बुधवारी खचल्यानं या मार्गावरील वाहतूक तसे येण्या जाण्याचा मार्ग ठप्प झालाय. अधिवेशनात आमदार निलेश राणे यांनी उपस्थित केलेल्या वीज प्रश्नांची ऊर्जा विभागाकडून गांभीर्यानं दखल घेण्यात आली आहे. मालवण कुडाळमधील वीज समस्या प्राधान्यक्रमानं सोडवल्या जाणार आहेत. वरिष्ठ वीज अधिकारी यांनी याबाबत स्पष्ट निर्देश दिले असून कार्यवाही सुरू झाली आहे. कुडाळ तालुक्यातील तेंडुली गावातून वाहणाऱ्या उज्ज्वला नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे तेंडुली गावातील तांबाडगे कॉजवेवर पाणी आलंय. यामुळे येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटलाय. सरसंघचालकांवर बोलण्याची संजय राऊतांची अवकात आहे का, असा संतप्त सवाल आमदार निलेश राणे यांनी विचारलेल्या प्रश्नाला उपस्थित केला. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या पदाचा राजीनामा घ्यावा या मागणीसाठी सिंधुदुर्ग राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्य प्रवेशद्वार असणाऱ्या वैभववाडी शहरातील मुख्य रस्ता खड्डेमय झालाय. हा रस्ता शहरवासियांची डोकेदुखी ठरतोय. विनायक राऊत खासदार आणि वैभव नाईक आमदार असताना दहा वर्षात किनारपट्टीवरील एकाही मच्छीमाराला कोणतीही नोटीस आली नाही. मग आताच या नोटिसा का आल्यात, यामागचं गूढ काय, असा सवाल करत याविरोधात प्रसंगी न्यायालयात जाण्याचा इशारा ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिलाय. मालवण भूतनाथ येथील सिद्धेश मडये यांचं बंद घर अज्ञात चोरट्यांनी फोडून आतील रोख रक्कम, सोन्याचे दागिने असा सुमारे वीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरल्याची घटना उघडकीस आली आहे. आनंद शिरवलकर यांची शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. वाढदिवसाचं औचित्य साधत स्पेशल गिफ्ट देण्यात आलं. वैभववाडी येथील आनंदबाई रावराणे महाविद्यालयाचे प्राध्यापक पैठणे आणि त्यांच्या दोन विद्यार्थिनींनी सिंधुदुर्गातील दुर्मिळ असलेल्या चिकट मस्त्याक्षी, भुईचाफा, गावठी तुळस अशा तीन वनस्पतींचा नोंद केली आहे. त्या वनस्पतींची नोंद वनस्पती संशोधन संस्थांकडे करण्यात आली आहे. मनासारखं काम न मिळाल्याच्या नैराश्यातून तालुक्यातील आनंदव्हाळ कर्लाचा व्हाळ येथील चोवीस वर्षीय जगन्नाथ धोंडी सडवेलकर या युवकानं घराच्या परिसरात मध्यरात्री ओढणीच्या सहाय्यानं गळफास लावून आत्महत्या केली.
मुसळधार पावसामुळे चौके समक्य नगर इथं सुनील अंकुश चौकेकर यांच्या घराची भिंत आणि छप्पर कोसळून सुमारे पस्तीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. देवगड आनंदवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर येथील हरिनाम सप्ताह हरिनामाच्या जयघोषात मोठ्या उत्साहात पार पडला. मुंबई गोवा महामार्गावर कापसाळपर्यंत उड्डाण पुलाच्या मागणीसाठी महायुतीतर्फे विशेष शिष्टमंडळ स्थापन करण्यात आलंय. या शिष्टमंडळामार्फत स्थानिक पातळीपासून शासन दरबारी आवश्यक पाठपुरावा करण्यात येणार आहे. नांदिवसे मार्गावरील गाणे इथं दोन दुचाकीस्वारांची समोरासमोर जोरदार धडक होऊन गंभीर अपघात झाला. रस्त्याच्या मधोमध रक्ताचा सडा पडला होता. संदीप शांताराम जाधव आणि यश सूर्यकांत घडशी यांच्यात दुचाकींची समोरासमोर धडक झाली. चिपळूणातील पिंपळी खुर्देतील शालीन रेसिडेन्सीमध्ये बावीस जुलैला दिवसाढवळ्या एका बंद घरात घरफोडी झाली. अज्ञात चोरट्यानं खिडकीतून घरात प्रवेश करून बेडरूममध्ये ठेवलेली अकरा हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वीस जिल्हाध्यक्ष लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा निर्णय घेण्यात आलाय. प्राध्यापक जालिंदर पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व जिल्हाध्यक्ष शिवसेनेत प्रवेश करतील. शिवसेना नेते उदय सामंत यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. दापोली राज्यमार्गावर पुणे आगाराची पुणे फौजी अंबवडे एसटी पावसामुळे निसरड्या झालेल्या रस्त्यावर मांडवकर कोंड नजीक घसरली. या अपघातात चालक वाहकासह आठ जण गंभीर झाले. गणपतीसाठी कोकणात येणाऱ्या चाकरमानी प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरील तीस टक्के भाडेवाढ मागे घेण्यात येत असल्याची घोषणा परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केली आहे. कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पाणी पातळी एका दिवसात दोन फुटांनी वाढली आहे. नदी धोक्याच्या पातळीकडे वाटचाल करते. वसमत तालुक्यात शक्तीपीठ महामार्गासाठी मोजणीसाठी गेलेल्या अधिकाऱ्यांना मोजणी न करता शेतकऱ्यांनी परत पाठवलं. बेळगाव महानगरपालिकेत मराठी भाषिक नगरसेवक आक्रमक झालेत. कानडी सक्तीच्या विरोधात नगरसेवकांनी सर्वसाधारण सभेत आवाज उठवला. मुंबई साखळी बॉम्बस्फोट खटला प्रकरणाच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला गुरुवारी सर्वोच्च न्यायालयानं मर्यादित स्वरूपात स्थगिती दिली. खंडपीठानं उच्च न्यायालयानं निर्दोष ठरवलेल्या अकरा आरोपींच्या सुटकेला स्थगिती देण्यास नकार दिला. राज्य सरकारनं सहा फुटांपेक्षा उंच असलेल्या मूर्ती समुद्रामध्ये विसर्जित करण्यास परवानगी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे मुंबईतील गणेश मंडळांना मोठा दिलासा मिळणार आहे.